मनपा झेडपी निवडणुकीची जय्यत तयारी केली जाते. आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक बोलावली. निवडणूक तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. 3 टप्प्यांमध्ये निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणुकीनंतर लगेच निकाल लागणार असल्याची देखील सूत्रांकडून माहिती मिळते. तिन्हींची एकत्र मतमोजणी अशक्य असल्याचंही सूत्रांकडून कळतंय. ईव्हीएम सांभाळून ठेवणं जिकरीचं असल्यानं लगेच निकाल लागणार आहे अशी देखील माहिती समोर आली आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकांच्या निवडणूक वेगवेगळ्या तारखांना होणार असल्या तरी तिन्हींची मतमोजणी एकत्र होणार की वेगवेगळी याबाबत उत्सुकता असताना एक निवडणूक झाली की लगेच तिचा निकाल हेच सूत्र राज्य निवडणूक आयोगाकडून स्वीकारलं जाण्याची शक्यता आहे. एका निवडणुकीनंतर लगेच तिचा निकाल जाहीर केला तर बहुमत मिळालेल्या पक्षाला दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल हा तर्क देऊन मतमोजणी एकत्र करून तिघांचेही निकाल शेवटी जाहीर केले जातील असं शक्यता व्यक्त केली जाते. तथापि आयोगाच्या सूत्रांनी सांगितले की पहिल्या निवडणुकीपासून तिसऱ्या निवडणुकीचे अंतर किमान 2 महिन्यांचे असेल. अशा वेळी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ईव्हीएम गोदामांमध्ये सांभाळून ठेवणं जिकरीचं आहे. राज्य निवडणूक आयोगानं 30 ऑक्टोबरला सर्व जिल्हाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकाणी हे निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहेत.
Zee 24 Taas.